नमस्कार मित्रांनो, मी गजानन काळे आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राचे एकूण 750 रिक्त जागांसाठी जाहीरनामा निघालेले आहे. तर ही जाहीरनामा कुठल्या जिल्ह्यामध्ये निघालेली आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्रासाठी किती जागा उपलब्ध आहेत, त्याचप्रमाणे आपले सरकार सेवा केंद्र घेण्यासाठी काय नियम व अटी आहेत, यासाठी शैक्षणिक पात्रता, त्याचप्रमाणे इतर जे नियम व अटी आहेत या सर्व बाबीवर आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, त्याचबरोबर अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठले कुठले लागणार आहेत, या सर्व A to Z माहिती आज घेणार आहोत. मित्रांनो, जरी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघाला नसेल तरी सुद्धा भविष्यात जरी आपल्या जिल्ह्यातील जाहीरनामा एखाद्या वेळी निघाल्यास आपल्याला कुठल्या कुठल्या खबरदारी घेतल्या पाहिजे, डॉक्युमेंट्स कुठल्या गोळा करून ठेवायला पाहिजे, या सर्व बाबी या व्हिडिओमधून आपल्याला कळणार आहे. तरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब जर केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे आपण स्क्रीनवरती जाऊन तो जिल्हा कुठला आहे, त्यामधील जो रिक्त यादी आहे ती यादी पाहणार आहे, त्यानंतर अर्ज प्रक्रिया पाहणार आहोत. सर्व आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन पाहणार आहोत. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या टिप्स सुद्धा आपल्याला पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता वेळ काढून पहा, नक्की आपल्याला ह्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, आपल्याला काही शंका, प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतील तर नक्की आपण खाली कमेंट करून विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन पुढील माहिती घेऊया.
मित्रांनो, यासाठी काय करायचं आहे, रायगड जिल्ह्याच्या वेबसाईटवरती यायचं आहे. ही वेबसाईट आपल्याला कुठे मिळेल तर काय करायचं आहे, सर्व महाराष्ट्रातील जेवढे जिल्हे आहेत सर्व जिल्ह्यांचे वेबसाईटची लिंक या पोस्टमध्ये मिळेल. ह्याचा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपल्याला कुठल्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जायचं आहे त्या जिल्ह्याच्या समोर क्लिक केलात तर त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती आपण पोहोचणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल काय करायचं आहे. पहिल्यांदा लँग्वेज चेंज करून घ्या, इंग्लिश असेल तर मराठी करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी वर्तमान अद्यतने या खाली आपल्याला दिसेल या ठिकाणी ऑनलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज, ऑफलाईन सेवा केंद्र मागणी अर्ज, त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राची रिक्त जागा. मित्रांनो, प्रथमतः पूर्ण माहिती समजून घ्या, काय नियम अटी आहेत, आपल्या गावामध्ये जागा रिक्त आहे की नाही, या सर्व गोष्टी समजून घ्या. किंवा घाई गडबडीमध्ये आपण अर्ज करायला जाणार, काहीतरी चुकणार, नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आत्ताच आपण एक 10-20 मिनिटं जाऊ द्या, पूर्ण माहिती घ्या. हा व्हिडिओ संपल्यानंतर देखील आपण ह्या सर्व मी जे सांगतोय एकदा परत एकदा तपासून पहा, त्यानंतरच पूर्ण पद्धतशीर अर्ज भरा आणि त्यानंतर आपल्याला नक्की केंद्र मिळून जाईल. मित्रांनो, काय करायचं पहिल्यांदा आपले सरकार सेवा केंद्राच्या जे रिक्त जागा आहेत ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी यादी मिळणार आहे, PDFचं फाईल आहे, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर पहिल्या रकान्यामध्ये जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या ह्या यादीमध्ये दिसेल. त्यानंतर शेवटच्या यादीमध्ये रिक्त केंद्रांची संख्या, यामध्ये आपल्या गावामध्ये रिक्त जागा आहे की नाही एकदा चेक करून घ्या. पूर्ण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे 16 पानी ह्या PDF आहे. या ठिकाणी पूर्ण अशा प्रकारे पहा. या ठिकाणी आपण पाहिला तर 750 जागा रिक्त दाखवतो ह्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, ह्या यादीमध्ये आपलं जर गावाचं नाव असेल तर आपल्याला परत एकदा वेबसाईटवरती यायचं आहे रायगड जिल्ह्याच्या. त्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, ऑफलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज ओपन करून घ्यायचा आहे. मी जसं सांगतो तसं लक्ष देऊन पहा मित्रांनो, काहीच अडचण आपल्याला येणार नाही. त्यानंतर या PDF वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज आपण पाहू शकता. यामध्ये एक फोटो लावायचा आहे. त्यानंतर नाव, राहण्याचा पत्ता, आपण ज्या ठिकाणी राहतात तिथला पत्ता, mobile number, email ID, Aadhaar number, PAN card number. त्यानंतर या ठिकाणी CSC ID असणं. मित्रांनो रायगड जिल्ह्यासाठी जर आपल्या सरकार सेवा केंद्र पाहिजे असेल तर CSC ID compulsory केलेला आहे. जर आपल्याकडे CSC ID नसेल तर नोंदणी करायची आहे. नोंदणी झाल्यानंतर जो टेकचा सर्टिफिकेट मिळणार आहे त्याची या ठिकाणी ID टाकायची आहे. जर आपल्याकडे CSC ID नसेल तर आपल्याला आपले सरकार मिळणार नाही मित्रांनो. त्यानंतर CSC केंद्र ज्या ठिकाणी नोंदणी केला आहात तेथील पत्ता टाकायचा आहे. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी टाकायचा आहे. संगणक कौशल्य जे आपण आपल्याला पुढे मी दाखवणार आहे, जे आपल्याला संगणकाचं ज्ञान लागणार आहे ते सर्व आपल्याला सांगतोय मित्रांनो पुढे मी. त्यानंतर या ठिकाणी टाकायचं आहे, ज्या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र हवं आहे तेथील पत्ता पूर्ण टाकून घ्यायचा आहे. अक्षांश रेखांश ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्ही, मी पुढे सांगणार ऑनलाईन पण आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना त्या ठिकाणी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन आपल्या लोकेशन सेट केला तर आपल्याला अक्षांश रेखांश मिळेल, या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. किंवा आपण गुगल मॅपमध्ये जाऊन आपल्या लोकेशनवरती कर्सर नेऊन डबल क्लिक केला तरी आपल्याला अक्षांश रेखांश मिळेल, ते पण आपण या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर जागेचे स्वरूप भाड्याने तत्वावर असेल तर भाड्याने किंवा स्वतःचे असेल तर स्वतःचे, त्याचे आपल्याकडे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. इंटरनेट उपलब्धता होय पाहिजे. त्यानंतर कुठल्या कंपनीचं आहे तर कंपनी टाकायचं आहे, संगणक किती आहे ते टाकायचं आहे, प्रिंटरची संख्या, बायोमेट्रिकची संख्या टाकायची आहे. त्यानंतर आवश्यक डॉक्युमेंट्समध्ये लक्षात घ्या, ऑनलाईन भरलेली प्रत अनिवार्य. आपण ऑनलाईन फॉर्म पण आपल्याला सांगणार आहे कशा प्रकारे भरायचा आहे.
यामध्ये ऑफलाईन तर आपल्याला भरायचीच आहे, पण ऑनलाईनवरती आपण जे फॉर्म भरणार आहे त्याचा पण परत आपल्याला या ठिकाणी ह्या फॉर्म सोबत जोडायची आहे. त्यानंतर दुसरा आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर CSC certificate किंवा टेकचं सर्टिफिकेट. जर आपल्याकडे CSC ID नसेल तर टेक एक्झाम द्यायची आहे आणि CSC साठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर जो टेक सर्टिफिकेट मिळेल तो या ठिकाणी आपल्याला जोडायचा आहे. त्यानंतर चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट यासाठी आत्ताच अप्लिकेशन करून ठेवा, 2-4 दिवसामध्ये, 8-10 दिवसामध्ये मिळून जाईल. टेकसाठी पण आत्ताच कामाला लागा, 1-2 दिवसामध्ये अप्लाय करून घ्या जर आपल्याकडे CSC ID नसेल तर. त्यानंतर शैक्षणिक प्रमाणपत्र, संगणकीय प्रमाणपत्र, त्यानंतर जागेचा पुरावा, भाडे असेल तर भाडे करार किंवा घरचा असेल तर स्वतःचा असेल तर त्या संदर्भामध्ये टॅक्स पावती किंवा सातबारा काय असेल ते जोडू शकता. अपंग असल्यास त्या संदर्भातील प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर मग मित्रांनो अटी व शर्तीमध्ये अर्ज मंजूर करणे किंवा नामंजूर करणे याचा अधिकार अध्यक्ष जिल्हा सेतू समिती तथा जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे असेल. पूर्ण आपला अर्ज मंजूर किंवा नामंजूर करण्याचा अधिकार अध्यक्षांना असेल, जिल्हा सेतू समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे असणार आहे. त्यानंतर अर्जदार यांनी नविन आपले सरकार सेवा केंद्रासाठी ऑनलाईन व ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज भरणे अनिवार्य आहे. मित्रांनो यासाठी ऑनलाईन मी आपल्याला सांगतोय मी कशा प्रकारे भरायचं आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्ज भरणे आवश्यक आहे. मित्रांनो अर्जदार यांनी raigad.gov.in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज भरण्यात यावा. सदरचा अर्ज सबमिट केल्यानंतर आपण नमूद केलेल्या ईमेलवरती प्राप्त झालेल्या अर्जाची प्रत ऑफलाईन अर्ज सोबत जोडणे अनिवार्य आहे. सदर ऑनलाईन अर्जाची प्रत आवश्यक कागदपत्र सोबत असलेले नसल्यास आपला अर्ज अपात्र ठरण्यात येईल. मित्रांनो या अर्जासोबत आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, त्यामध्ये सर्व डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत. त्यानंतर फॉर्म तो सबमिट झाल्यानंतर त्यामध्ये जो आपण ईमेल ID दिलेली आहे त्या मेल ID वरती त्याचा एक प्रत मिळेल, त्या प्रतची प्रिंट काढून ह्या अर्जासोबत आपल्याला जोडायची आहे. त्यानंतर मित्रांनो अर्जदार अपंग असल्यास प्राधान्य देण्यात येईल, पण त्यासाठी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आपले सरकार सेवा केंद्राची जागा रिक्त आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी रायगडच्या संकेतस्थळावरती जायचं आहे, ते आपण पाहिलं. त्यानंतर ऑनलाईन ऑफलाईन अर्जामधील पूर्ण माहिती भरणे अनिवार्य आहे. तसेच मागणी अर्जमध्ये नमूद असलेले सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडणे अनिवार्य आहे. त्यानंतर सर्व कागदपत्रावरती सेल्फ अटेस्टेड करणं गरजेचं आहे. मित्रांनो असं जर चुकून सोडलात तुम्ही, सर्व झेरॉक्स प्रतीवरती जर अटेस्टेड नाही केलात सेल्फ अटेस्टेड, तर ते अर्ज नामंजूर करण्यात येईल. त्यासाठी प्रत्येक झेरॉक्सवरती आपली सही टाका, सही करा आणि त्या ठिकाणी आपलं नाव आणि तारीख टाकून सेल्फ अटेस्टेड करा. आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्यासाठी प्रथम आपल्याकडे CSC असणे आवश्यक आहे. आपले सरकार सेवा केंद्र जर आपल्याला पाहिजे असेल तर कंपल्सरी CSC ID आपल्याकडे असणं गरजेचं आहे, असं रायगड जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामधील नियमामध्ये थोडेफार चेंजेस होत असतात. या ठिकाणी जर दुसऱ्या जिल्ह्याचे जर कुणी पाहत असतील व्हिडिओ तर असं समजून घेऊ नका की आपल्या जिल्ह्यामध्ये देखील सक्ती केली जाईल CSCची. सोलापूर जिल्ह्यामध्ये मी पाहतोय, मी सोलापूर जिल्ह्याचा आहे. यापूर्वी जेवढ्या वेळी जाहीरनामा निघालेला आहे त्यावेळी सक्ती केली नाही, पण प्राधान्य असतं. जर आपल्या गावामध्ये एक जागा रिक्त असेल, 4 जणांनी अर्ज केले, त्यामध्ये जर दोघांकडे CSC ID असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल आणि दोघांमध्ये ज्यांचे ट्रान्झॅक्शन जास्त असतील त्यांना त्या CSC IDच्या धारकाला तो केंद्र दिला जाईल. अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडाफार नियमामध्ये चेंजेस होत असतात मित्रांनो. त्यानंतर जर आपल्याकडे CSC केंद्र नसेल तर आपण ऑनलाईन फॉर्म भरून टेक्स्ट सर्टिफिकेट देऊन टेक्स्ट सर्टिफिकेट या ठिकाणी जोडायचं आहे. हे पूर्ण माहिती वाचा मित्रांनो, परत एकदा आपण डाउनलोड करून. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, ज्या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र मिळेल त्या ठिकाणी आपल्याला चालवणं अनिवार्य आहे. त्यानंतर हा जो अर्ज आहे, ऑफलाईन अर्ज आणि ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत, सर्व डॉक्युमेंट्स हा संच जमा करण्यासाठी 15/5/2025 रोजी सायंकाळी 6:15 पर्यंत नोंदणी शाखा जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग येथे प्राप्त होणे आवश्यक आहे. हा जो आपला अर्ज आहे मित्रांनो, 15 मे 2025 संध्याकाळी 6:15 पर्यंत नोंदणी शाखा जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग येथे प्राप्त होणे आवश्यक आहे. त्यानंतर जर आपला अर्ज घेऊन गेलात किंवा पोचलो त्या ठिकाणी, हे स्वीकारण्यात येणार नाही मित्रांनो. त्यानंतर पूर्ण फॉर्मवरती सह्या करून घ्या, स्वयं घोषणापत्र भरून सह्या करून घ्या. त्यानंतर ही पूर्ण अटी व शर्ती जी आहेत एक नाही दोनदा वाचून घ्या. त्यानंतर ऑनलाईन अर्ज कसे भरायचे हे पण आता पाहूया मित्रांनो. हे आपल्याला लक्षात आलं असेल. ऑनलाईन अर्जासाठी परत आपल्या रायगड जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती यायचं आहे, होम पेजवरती यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज लिंक हे जे आहे याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर हा गुगल फॉर्मचा एक लिंक मिळेल, यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरचा जो टॅब दिसेल, मेसेज येईल, त्यावरती ओके करून घ्या. त्यानंतर आपल्यासमोर एक गुगल फॉर्म दिसेल यामध्ये. त्यानंतर या ठिकाणी आपण पूर्ण माहिती ऑफलाईनमध्ये जी नियम व अटी व शर्ती देण्यात आलेली होती तीच यामध्ये देण्यात आलेली आहे.
वयोमर्यादा 18 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर एकदा पूर्ण एकदा परत एकदा वाचून घ्या. त्यानंतर या ठिकाणी खाली यायचं आहे. अटी व शर्ती मान्य करत असाल तर होय करा. परत एकदा नेक्स्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे CSC centre आहे का, अवेलेबल आहे का, येस करा. अवेलेबल किंवा अप्लाय, जर नवीन अप्लाय केला असेल तर अप्लाइड करा. त्यानंतर नेक्स्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी CSC ID टाकायचा आहे. CSC ID टाकून झाल्यानंतर या ठिकाणी सेंटरचा जो पत्ता आहे आपला तो पत्ता यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी CSC certificate जोडायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचे पॅन कार्डाप्रमाणे नाव टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये राहण्याचा पत्ता, मोबाईल नंबर, त्यानंतर Aadhaar number, PAN card number, त्यानंतर जे शिक्षण झालेलं आहे ते शिक्षण टाकायचं आहे. कॉम्प्युटर नॉलेज जे आहे आपल्याला ते टाकायचं आहे. अपंग आहे की नाही ते टाकायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट करून घ्यायचं आहे परत. त्यानंतर कुठल्या तालुक्यासाठी आपण अर्ज करणार आहात ते तालुका यामध्ये निवडायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. परत त्या तालुक्यातील गाव दिसतील, एक गाव निवडायचं आहे. रिक्त जागा पाहिजे बरं का मित्रांनो, त्या ठिकाणी जागा रिक्त आहे की नाही तपासा. त्यानंतर नेक्स्ट करा. त्यानंतर या ठिकाणी अर्जदार यांच्याकडे आपले सरकार पूर्वी आपले सरकार सेवा केंद्र होते का, असेल तर यस करायचं आहे, नसेल तर नाही करा. त्यानंतर सेंटरचा केंद्राचा पूर्ण पत्ता, पिनकोड. मित्रांनो अक्षांश रेखांश शोधण्यासाठी या ठिकाणी लिंक दिलेला आहे, या ठिकाणी जाऊन आपण चेक करू शकता किंवा सरळ सरळ गुगल मॅप ओपन करून आपल्या लोकेशनवरती कर्सर नेऊन त्या ठिकाणी डबल क्लिक केला तरी आपला अक्षांश रेखांश मिळेल, तो या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर एरिया टाकायचा आहे, किती स्क्वेअर फुटामध्ये आहे आपला सेंटरचा. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर पुढील जी माहिती येईल मित्रांनो अशा प्रकारे भरत भरत जायचं आहे आणि फॉर्म सबमिट करा. त्यानंतर आवश्यक डॉक्युमेंट्स जरी मागितले तरी आपण जोडा. त्यानंतर सबमिट करा. सबमिट झाल्यानंतर जो आपण ईमेल ID पहिल्यांदा दिलेला आहे त्या मेलवरती एक प्रिंट काढा. त्यानंतर जो आपण ऑफलाईन फॉर्म पहिल्यांदा पाहिलेला आहे ह्या फॉर्मला तो जोडून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोच करायची आहे. मित्रांनो आपण पाहू शकता या कुठे जमा करायची आहे, 15/5/2025 पर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग येथे जमा करायची आहे. पत्ता पण या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. तर मित्रांनो आपल्याला हा माहिती आवडला असतील, अजून काही या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील मित्रांनो, ह्या ठिकाणी अटी व शर्ती किंवा या ठिकाणी पाहू शकता अटी व शर्ती. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये अजून काही वेगळे प्रश्न असतील तर नक्की खाली कमेंट करा, मी त्या प्रश्नांचे उत्तर सांगण्याचा प्रयत्न करेन. किंवा ह्याला एकदा दोनदा वाचा, पहिल्यांदा घाई गडबडी करू नका, रिक्त जागा पहा, त्यानंतर पूर्ण एकदा ही माहिती वाचा, फॉर्म एकदा व्यवस्थित पहा, त्यानंतर पूर्ण व्यवस्थित फॉर्म भरून आपण फॉर्म जमा करू शकता. त्यानंतर मित्रांनो जर आपल्याकडे पहिल्यांदा आपल्याला पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट काढणं, क्लिअरन्स सर्टिफिकेट काढणं आवश्यक आहे, त्यासाठी आजच अर्ज करा. त्यानंतर CSC ID नसेल तर आजच एक एक्झाम द्या आणि CSC ID साठी अप्लाय करून घ्या. यासाठी काही वेळ लागू शकतो मित्रांनो, 10 दिवस, 12 दिवस, 15 दिवस. त्यासाठी ह्या दोन्ही काम पहिल्यांदा करा. मित्रांनो ही जी माहिती होती रायगड जिल्ह्याची होती. आपल्या पण जिल्ह्यात जर ज्यावेळी आपले सरकार सेवा केंद्राची जागा निघतील, जाहीरनामा निघेल, सर्वात आधी आपल्यापर्यंत माहिती पाहिजे असेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि ऑलवरती क्लिक करून ठेवा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडेफार चेंजेस होतात नियमामध्ये. या ठिकाणी पाहू शकता रायगड जिल्ह्यासाठी 12वी उत्तीर्ण शैक्षणिक पात्रता ठेवण्यात आलेली आहे किंवा शिक्षणाची अट ठेवण्यात आलेली आहे. जर आपण सोलापूर जिल्ह्याची पाहिला तर या ठिकाणी ग्रॅज्युएशनची अट असते. काही दुसऱ्या जिल्ह्याची जर आपण पाहिलात तर 10वीची अट असते. अशी अटीमध्ये थोडेफार काही नियमामध्ये थोडेफार चेंजेस होत असतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये CSC ID compulsory नाही, पण असणाऱ्याला प्राधान्य आहे. अशा सर्व जिल्ह्यांमध्ये वेगवेगळी थोडी थोडीफार चेंजेस असतात. त्यामुळे ही जर माहिती अचूक आणि सर्वात आधी जर पोचली तर आपल्याला ह्याचा नक्कीच लाभ होणार आहे.
मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला एक अवश्य लाईक करा. काही प्रश्न शंका असतील तर खाली कमेंट करा आणि इतर मित्रांपर्यंत अवश्य शेअर करा. आणि त्याचबरोबर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून ठेवा. भविष्यामध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. मित्रांनो आता पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.